नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती गेवराई जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती दुधनी जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.